शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील अ, डाळिंब बागायतदार वसंत भोईटे साहेब यांच्या डाळिंब प्लॉटवरती आले आहोत. शेतकरी मित्रांनो, त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांनी केरन टेक्नॉलॉजी या ठिकाणी यूज केलेली आहे. तर अ, केरन टेक्नॉलॉजी यूज करून तुम्ही केळीच्या बाबतीत समाधानी आहात का?
हो.
समाधानी आहात. तर आता या वर्षी आपण अ, केरन टेक्नॉलॉजी डाळिंबाला पण वापरलेली आहे.
हो.
तर या ठिकाणी आता झाडं किती सगळे?
तेराशे.
तेरा झाडे. तर तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये तुम्ही केरन टेक्नॉलॉजी यूज केल्यानंतर तुम्हाला मातीमधला बदल काय वाटला पहिला?
रान असं भुसभुशीत झालं आणि गांडुळाची संख्या वाढली.
हा. गांडुळाची संख्या वाढली.
वाढली.
तर आता या ठिकाणी जे सेटिंग झालंय, झाडाला सेटिंग किती झालं?
सेटिंग लय झालं तर चारशे, साडेतीनशे, चारशे.
बरं, आता जर बघितलं तर माल जर आता तुटतोय, बरोबर, हार्वेस्टिंग चालू आहे.
हो.
आज सतरा ऑगस्ट आहे.
हम्म.
तर एका झाडाला किती माल निघतोय आता सध्या?
तीस किलो.
तीस किलो. तसं जर पाहिलं हा या वर्षी मे पासून पाऊस चालू आहे, बरोबर आहे, आणि ढगाळ वातावरण आहे.
पुढं तीस किलोच्या पण कमी नाही. हो, मेपासून. हो.
अशा परिस्थितीमध्ये डाळिंब बागायतदाराला भरपूर समस्या आलेल्या आहेत, सर्कसपोरा, अल्टरनिया, डांबऱ्या, कुजवा.
होय.
तर तसं जर बघितलं तर तसे साठ सत्तर टक्के लोक फेले जातात बऱ्यापैकी.
हो, बरं.
तर आपल्या बागेला शायनिंग, चकाकी, ग्लिजिंग, रोगविरहित बाग सगळी, कसं वाटतंय?
मी जेवढ्या बागा फिरलो त्यात मला नव्वद टक्के माझ्या बागात म्हणजे काहीच नाही, इतकं म्हणजे असं फ्रेश आहे माल.
हा, फ्रेश माल आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता ही मालाची चमक, ग्लिजिंग, शायनिंग. तर तुम्ही केरन टेक्नॉलॉजी यूज करून तुम्ही समाधानी आहात?
हो.
तर तुम्ही जे काही मार्गदर्शन घेतलं केरन टेक्नॉलॉजीचं, तर तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना यातून काय संदेश देऊ शकता बरं?
वापरलं तर अतिउत्तम, अतिउत्तम, उत्तम नाही अतिउत्तम आहे.
अतिउत्तम. तर शेतकरी मित्रांनो पहा, या ठिकाणी भोसले साहेबांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये भोईटे साहेबांनी या ठिकाणी इथं केरन टेक्नॉलॉजी यूज केली आणि आता मालाची हार्वेस्टिंग चालू आहे. टोटल किती माल निघेल बरं आता अंदाज?
चाळीस टन
चाळीस टन माल निघणार शंभर टक्के.
निघणार, शंभर टक्के.
चाळीस टन. आता सध्या मार्केटचं सिच्युएशन आहे, काय रेट आहे?
आता सध्या काय एक नंबरचा माल आहे तो एकशे सत्तरने बी जातो आपला.
सत्तरने पण जातोय.
हो, एकशे सत्तरने गेलाय आपला माल.
बरं, तर इतर शेतकऱ्यांच्या माला
एकशे सत्तर, एकशे पंचावन्न, एकशे त्रेचाळीस, एकशे प- सतरा, एकशे आठ असा माल विकलाय.
हां ओके. तर एकंदरीत या ठिकाणी काळेसाहेब खूप चांगल्या लेवलला या ठिकाणी बाग तयार केलेली आहे आणि भोईटे साहेबसुद्धा या ठिकाणी खूप समाधानी आहेत. निश्चित या व्हिडिओचा उपयोगसुद्धा इतर शेतकऱ्यांना सुद्धा होईल. आणि भोईटे साहेब, तुम्ही तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये हे वापरल्यानंतर जे काय अनुभव आला तो इतर शेतकऱ्यांना तुम्ही शेअर केला, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद.